धर्मासाठी झुंजावे झुंजोनी अवघ्यासी मारावे झुंजोनी अवघ्यासी मारावे मारिता मारिता घ्यावे मारिता मारिता घ्यावे राजा फुले राजा फुले देशद्रोही तुके कुत्ते देशद्रोही तुके कुत्ते मारो निघालावे परते मारो यदर्थी संशयो नाही यदर्थी संशयो नाही देव मस्तकी की धरावा देव मस्तकी धरावा अवघा हलकल्लोळ करावा अवघा हलकल्लोळ करावा मुलुख बडवावा की बुडवावा मुलुख बडवावा की बुडवावा धर्म स्थापने आठवावे रूप शिवरायांचे आठवावे रूप शिवरायांचा आठवावा आठवा शिवरा आठवा शिवरा प्रताप शिवरायांचा आठवावा प्रताप शिवराया आठवा साक्षेप शिवरायांचा आठवा साक्षेप भूमंडळी भूमंडळी शिवरायांचे कैसे बोलणे शिवरायांचे कैसे बोलणे शिवरायांचे कैसे चालणे शिवरायांचे कैसे चालणे देने। सलगी देने। कैसी असे कैसी असे सकल सुखांचा केला त्याग सकल सुखांचा केला त्याग म्हणून साधी दे तो योग म्हणून ची लगबग राज्य साधनाची लगबग कैसी केली कैसी केली याहुनी करावे विशेष याहुनी करावे विशेष तरीच म्हणवावे पुरुष तरीच म्हणवावे पुरुष या उपरी आता विशेष या उपरी आता विशेष काय लिहावे काय लिहावे शिवरायांची आठवावे शिवराय यांसी आठवावे जीवित तृणवत मानावे जीवित तृणवत मानावे इहलोकी परलोकी उरावे इहलोकी परलोकी उरावे कीर्ति रूपे कीर्ती रूपे निश्चयाचा महामेरू निशयाहामेरु जनांशी आधारू बहुत जनांशी आधारू च्याना अखंड स्थिती चा निर्धारू अखंड स्थिती चा निर्धारू श्रीमंत योगी श्रीमंत योगी श्रीमंत योगी श्रीमंत योगी श्रीमंत योगी श्रीमंत योगी पुण्य श्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय भारत माता की हिंदू धर्म की जय हिंदू राष्ट्र की जय